नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी तीन नंबर प्रभागमध्ये ब या जागेसाठी उमेदवार म्हणून उभा आहे. आजपर्यंत मी समाजातील अनेक अडीअडचणी सोडवल्या. आंदोलनाच्या माध्यमातून असतील, धरणे आंदोलन केले त्या माध्यमातून असेल, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढा देऊन मी माझ्या प्रभागात अनेक सुधारणा केल्या. त्यापैकी ग गटारे असतील, रस्ते असतील, पाण्याची सोय असेल, आरोग्याच्या दृष्टीनं औषध फवारणी असेल किंवा लाईटची सोय असेल, या सगळ्या सोयी मी आंदोलनाच्या माध्यमातून समाजासाठी करून घेतल्या. तसेच आपला जो दलित वस्तीचा निधी इतरत्र वळवण्याचे काम जे सत्ताधाऱ्यांनी केले होते त्याच्यावर कुठंतर आंदोलनाच्या माध्यमातून मी अंकुश ठेवण्याचं काम केले. आजपर्यंत फक्त आपण आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासकाला व सत्ताधाऱ्यांना धारेवर धरून आपण काम करून घेतले. पण इथून पुढे आपल्याला जर काम करायचं असेल, याच्यापेक्षा जर मोठी कामं करायची असेल तर आपल्याला नगरपालिकेच्या सभागृहात आपल्या सर्वांच्या साथीनं जाणं आवश्यक आहे. त्यासाठी माझं पुढचं विजन असं आहे की आपल्या ज्या गावातल्या काही समस्या आहेत, आपल्या प्रभागातल्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याकरता, तसेच आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी आपण दोन दिवस उपोषण करून जागा निश्चिती करून घेतली. आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावरती जो खुला भूखंड आहे दहा गुंठेचा, तो खुला भूखंड देण्याचे लेखी आश्वासन प्रशासनानं आम्हाला दिले आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जे आंदोलन होतं त्या आंदोलनात सुद्धा मी सहभागी झालो होतो. तसेच मराठा आंदोलन जे झाले मराठा आरक्षणासाठी, त्या आंदोलनात मी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव पदाचा, जे सचिवपद फार मोठं पद असतं, त्या पदाचा मी राजीनामा देऊन मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला होता. तसेच धनगर समाजाच्या आंदोलनाला सुद्धा पाठिंबा दिला होता. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहेत. आपण बघाल तर शुक्रवार बाजार जिथं भरतोय तिथं जी काकासो शिंदे मंडई आहे, त्या मंडईमध्ये जाणाऱ्या कमानीला महापुरुषांची नावं द्यावी म्हणून आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदन दिले, पण प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही जबरदस्तीने स्वतः स्वखर्चानं बोर्ड तयार करून छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारासाठी त्या कमानीला आम्ही नाव दिले. अशी अनेक समाज उपयोगी कामे तिथील बा आपला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग आहे त्या मार्ग करण्याकरता सुद्धा आम्ही पाठपुरावा केले. त्याची सगळी पुस्तिका आम्ही लेखी स्वरूपात पुराव्यासकट आम्ही तयार केलेली आहेत. त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले आणि अनेक महापुरुषांच्या जयंती आम्ही एकत्रित साजरे करून सात दिवसाचे तिथं कार्यक्रम घेतो, जेणेकरून आपल्या समाजातील लोकांचे प्रबोधन व्हावे. तसेच भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आम्ही भव्य असे दोन कार्यक्रम घेतले. आता सलग दोन वर्ष रणांगण अठराशे अठरा नाटिका घेतली आपण, प्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांचा कार्यक्रम घेतला. असे प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण समाजासाठी व समाजातील गुणवत्ता वाढावी, मुलांच्यात बदल घडावा यासाठी आम्ही सतत प्रबोधनाच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असू. त्याच पद्धतीने आम्ही अण्णाभाऊ साठे असतील, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा देखील आष्टा शहरात व्हावा यासाठी आम्ही सभागृहात बांधणार आहोत. त्यासाठी सुद्धा आम्हाला तुमची साथ मोलाची आहे. इथून पुढे जे कामे आपल्याला करायचे आहेत, असंख्य मोठ्या प्रमाणात कामे राहिलेली आहेत. अजून आपल्या प्रभागात एक सिद्धार्थनगर सारखा भाग घ्या, सिद्धार्थनगरमध्ये थोडीच कुटुंब राहण्याकरता आहेत. अजून तिथे काही जणांची घरं अक्षरशः पडलेली आहेत, रस्ता बारका आहे. आपण तिथं प्लॅनिंग करून घरकुलाची एक स्कीम आपण चांगल्या रीतीनं तिथं वाव हे करूया, म्हणजे चांगल्या रीतीनं तिथं राबवून प्रशासनात सरकारमार्फत राबवून घेऊन तो सुद्धा मोठा प्रश्न आहे की तेथील लोकांना एकदम लहान घरे आहेत राहण्यासाठी, त्यांना प्रशस्त असे घरकुल बांधून दिले तर त्यांचे सुद्धा जीवनमान उंच उंचवण्यास ते कारणीभूत ठरतील. आज पोरांचा अभ्यास असेल, पोरांच्या अनेक समस्या असतील, त्या समस्या सोडवण्याकरता आपल्या आपल्या साथीनं मला सभागृहात जायचं आहे, आपण साथ द्याल असा मी विश्वास बाळगतो. आपण बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनच्या पलीकडे जो सांगली रस्ता आहे, त्या सांगली रस्त्याला लागून गौतम हाऊसिंग सोसायटीमध्ये एक खुला भूखंड होता. तो त्या भूखंडावरती अक्षरशः दुर्गंधी साचली होती. डांगे कॉलेजच्या गटारीचे पाणी तिथं मुरत असल्यामुळे तिथं असंख्य झाडे झुडपे उगवली होती. ते आम्ही डांगे कॉलेजकडनं तिथं गटार बांधून घेतली आणि तिथं सुशोभीकरण करून आम्ही तिथं झाडे लावली आणि नगरपालिकेला आम्ही पत्र दिलं की बाबा तिथं एखादी बगीचा तयार व्हावा, जेणेकरून लहान मुलं आबालवृद्ध यांना तिथं फिरता येईल, बसता येईल. तर नगरपालिका प्रशासनाला मी पत्र दिलं की सदरचा बगीचा करण्याकरता माझी महात्मा जनकल्याण प्रतिष्ठान आहे, त्या संस्थेला आपण जागा हस्तांतरित करावी असा ठराव पास करावा, मी तिथं गार्डन स्वखर्चानं करतो. तर नगरपालिकेच्या सत्ताधारी नगरसेवकांना ही गोष्ट समजल्यावर खाडाखोड पत्रात खाडाखोड करून त्यांनी अगोदरच्या तारखेला माझ्या अगोदरच्या तारखेला पत्र जोडले आणि त्यांनी तो ठराव मंजूर करून घेतला. त्याविरोधात आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो, त्याविरोधात धरणे आंदोलन केली, या नगरसेवकांचे पद जावावे म्हणून प्रयत्न केले. तर नंतर तत्कालीन सी ओ डॉक्टर कैलास चव्हाण यांनी मला बोलवून घेतलं व सांगितलं कुठं तर आपण हा विषय संपूया, तुमच्या काय मनात आहे सांगा. मी म्हटलं त्यांना पण नको, मला पण नको, तुम्ही प्रशासनाच्या वतीनं सरकारच्या वतीनं तिथं पन्नास लाख रुपये खर्चून एक सुंदर बगीचा तयार करावा. त्यावेळेला तत्कालीन सी ओ कैलास चव्हाण यांनी मान्य केले व तिथं त्यांनी सांगितले की आम्ही तिथं पन्नास लाख रुपये त्या बगीचाला मंजूर करून तो बगीचा चांगल्या रीतीने तयार करून घेतो. त्यांनी त्यांचे वचन पाळले व तिथं बगीचाचे काम चालू झाले. आज आष्ट्यातला पहिल्या पहिली बगीचा पहिला बगीचा आज गौतम हाऊसिंग सोसायटीमध्ये झाला, याचा आम्हाला आनंद वाटतो व त्याबद्दल माझ्याबरोबर जे समाजातले अनेक बांधव आंदोलनात सहभागी होते, तसेच आमच्या भगिनी आदरणीय रेशमा रेश्माताई माने यांनी देखील मला मोलाची साथ दिली. आत्ता माझ्याबरोबर त्यासुद्धा प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांनी सुद्धा माझ्या खांद्याला खांदा लावून अनेक आंदोलनात भाग घेतला, अनेक प्रसंगाला लोकांच्या त्या धावून जातात. त्यामुळं आम्ही सुद्धा माझ्याबरोबर त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांना व मला आपण प्रचंड मताने निवडून सभागृहात पुढची जी कामं आपल्याला करायची आहेत त्याकरिता आपण मला आशीर्वाद द्यावा व रेश्माताईंना सुद्धा आशीर्वाद द्यावा. त्याच पद्धतीने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गवरती जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चबुतरा केला आहे तो सुद्धा आपण आंदोलन करून प्रशासकाकडून करून घेतला आहे. त्याच पद्धतीने Gautam housing society Anand colony इथे वारंवार डेंग्यूचे पेशंट जास्त होत होते. तिथं एक खण होती, त्या खणीत पाणी साचलेले होते. सांगली रोड कडेला खण होती, त्या खणीत पाणी साचलेले होते. त्यामुळे डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तिथं झाला होता. प्रशासनाला आम्ही सांगून की बाबा ती जर खण आपण मुजवली आणि तिथं सुशोभीकरण केले तर सदरच्या डेंग्यूचा डेंग्यूची साथ कमी होईल. आज त्यावेळेला मुख्याधिकाऱ्यांनी ते मान्य केले व तिथं कचरा टाकून ती खण पूर्ण मुजवून घेतली व आज तिथे शासनाच्या माध्यमातून आज तिथे मोठ्या प्रमाणात चांगला असा वॉकिंग ट्रॅक तयार होत आहे. याचे देखील आम्हाला समाधान आहे. आमच्या आंदोलनाला कुठंतरी यश येते, पण आंदोलन करण्याला पण मर्यादा असतात. किती दिवस आम्ही नुसतं आंदोलन करायचं? जर आपले मूलभूत प्रश्न जर सोडवायचे असले तर आम्हा दोघांना आपण संधी द्यावी, आपण साथ द्यावी व आम्हाला सभागृहात पाठवावे. कोरोना काळ जो ज्या वेळेला चालू होता त्या कोरोना काळात अनेक नगरसेवक घराबाहेर पडले नव्हते. आम्ही बाहेर पडून प्रभागात औषध फवारणी केली, घराघरात औषध फवारणी केली. मग तो गौतम हाऊसिंग सोसायटी असून दे, सिद्धार्थनगर असू दे, आटोगडे मळा असून दे किंवा अहिल्या नगर असून दे, या सर्व ठिकाणी आम्ही स्वखर्चाने औषध फवारणी केली. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी विनय साधू कांबळे. मी प्रभाग तीनमध्ये ब या जागेसाठी आष्टा नगर परिषदेच्या नगरसेवक या पदाकरिता उभा राहिलो आहे. तसेच आमच्या भगिनी सौ रेश्मा दिगंबर माने या देखील तीन अ या जागेसाठी प्रभागातून उभे उमेदवार म्हणून उभे आहेत.
त्याच पद्धतीने Gautam housing society, Anand colony इथे वारंवार डेंग्यूचे पेशंट जास्त होत होते. तिथं एक खण होती, त्या खणीत पाणी साचलेले होते. सांगली रोड कडेला खण होती, त्या खणीत पाणी साचलेले होते, त्यामुळे डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तिथं झाला होता. प्रशासनाला आम्ही सांगून की बाबा ती जर खण आपण मुजवली आणि तिथं सुशोभीकरण केले तर सदरच्या डेंग्यूचा डेंग्यूची साथ कमी होईल. आज त्यावेळेला मुख्याधिकाऱ्यांनी ते मान्य केले व तिथं कचरा टाकून ती खण पूर्ण मुजवून घेतली व आज तिथे शासनाच्या माध्यमातून आज तिथे मोठ्या प्रमाणात चांगला असा वॉकिंग ट्रॅक तयार होत आहे. याचे देखील आम्हाला समाधान आहे. आमच्या आंदोलनाला कुठंतरी यश येते, पण आंदोलन करण्याला पण मर्यादा असतात. किती दिवस आम्ही नुसतं आंदोलन करायचं? जर आपले मूलभूत प्रश्न जर सोडवायचे असले तर आम्हा दोघांना आपण संधी द्यावी, आपण साथ द्यावी व आम्हाला सभागृहात पाठवावे. कोरोना काळ जो ज्या वेळेला चालू होता त्या कोरोना काळात अनेक नगरसेवक घराबाहेर पडले नव्हते. आम्ही बाहेर पडून प्रभागात औषध फवारणी केली, घराघरात औषध फवारणी केली. मग तो गौतम हाऊसिंग सोसायटी असू दे, सिद्धार्थनगर असू दे, आटोगडे माळा असू दे किंवा अहिल्या नगर असू दे, या सर्व ठिकाणी आम्ही स्वखर्चाने औषध फवारणी केली. बस. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी विनय साधू कांबळे. मी प्रभाग तीनमध्ये ब या जागेसाठी आष्टा नगर परिषदेच्या नगरसेवक या पदाकरिता उभा राहिलो आहे. तसेच आमच्या भगिनी सौ रेश्मा दिगंबर माने या देखील तीन अ या जागेसाठी प्रभागातून उभे उमेदवार म्हणून उभे आहेत.